Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पीक विमा संदर्भात मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे यांच्याकडे अनेक शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या होत्या. त्याच अनुषंगाने सहा जानेवारी रोजी येथील विश्रामगृहात एका बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी संबंधित कृषी विभाग व विमा कंपनीचे अधिकारी व प्रतिनिधी या बैठकीत उपस्थित होते. दरम्यान विमा कंपनीच्या अधिकारी प्रतिनिधींनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याने शेतकऱ्यांच्या मागण्या लक्षात घेता आमदार हरीश पिंपळे यांनी विमा कंपनीच्या अधिकारी व प्रतिनिधींना विश्रामगृहातील एका खोलीत डांबून ठेवले. आमदार हरीश पिंपळे यांच्याकडे पीक विमाविषयी भारतीय किसान संघ विदर्भ प्रांतातर्फे शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्याची दखल घेत मूर्तिजापूर येथील शासकीय विश्रामगृहात तातडीची बैठक घेण्यात आली. त्या बैठकीला जिल्हा कृषी अधीक्षक, तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी, भारतीय किसान संघाचे प्रतिनिधी आणि कुरुम तसेच मूर्तिजापूर तालुक्यातील जवळपास पाचशेचे वर शेतकरी उपस्थित होते. यावेळी विमा कंपनीचे अधिकारी आणि कृषी विभागाला चांगलेच धारेवर धरले. विमा कंपनीने समस्त शेतकरी बांधवांचे पैसे त्यांच्या खात्यात जमा करावे निर्देश पिंपळे यांनी दिले. परंतु आम्ही पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केल्याची खोटी माहिती दिल्याने संतप्त झालेल्या आमदार हरीश पिंपळे यांनी थेट या पीक विमा कंपनीच्या सहा अधिकारी व प्रतिनिधींना विश्रामगृहातील एका खोलीत कुलूप बंद केले. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे पैसे जमा होत नाही तोपर्यंत हे अधिकारी कुलूप बंद राहतील अशी भूमिका आमदार पिंपळे यांनी घेतली. या आंदोलनाचे नेतृत्व भारतीय किसान संघाचे विदर्भ प्रांताध्यक्ष राहुल पुरुषोत्तम राठी आणि शेतकरी प्रतिनिधी आनंद देवीदास बांगड जनमंच मूर्तिजापूर यांनी केले. प्रतिनिधी Deepak Thorat, Maharashtra today twenty four news, Murtijapur.
ज्यांनी अर्ज केले होते असे पाचशे त्रेचाळीस शेतकरी आहे. त्या शेतकऱ्यांचा यांनी सर्वे केला नाही. त्या संदर्भात कलेक्टर ऑफिसला दोन वेळा मिटिंग झाल्या, एक वेळा आपल्या रेस्ट हाऊसला झाली, एक वेळा पालकमंत्री आणि कृषी मंत्र्याच्या दालनात मिटिंग झाली आणि त्यांनी सांगितलं होतं यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी की हे पाचशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना वन टू वन भेटून निगोशिएशन करून आम्ही यांना नुकसान भरपाई देतो. आणि आताही मिटिंग घेतली असता त्यांनी मिटिंग घेतली असता त्यांनी सांगितलं की आम्ही पाचशे त्रेचाळीस शेतकऱ्याला पैसे टाकलेले आहेत, पण पोर्टलवर पैसे दिसून राहिले, शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आलेले नाही. ते लोकप्रतिनिधी दिशाभूल करून राहिले, अधिकाऱ्यांची दिशाभूल करून राहिले आणि कास्तकारांना मूर्ख बनवून राहिले. हे काही घरून पैसे देऊन नाही राहिले. केंद्र आणि राज्याने आपला पैसा हप्ता दिलेला आहे, त्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्यांना हे नुकसान भरपाई दिली गेली पाहिजे. पण हे नुसतं कागदी घोडे नाचून मूर्ख बनवण्याचं काम करताय, म्हणून आज यांना बंदिस्त केलं आहे. जिथपर्यंत या माझ्या मतदारसंघातले कुरुम मंडळाचे पाचशे त्रेचाळीस शेतकऱ्यांचे दोन हजार तेवीसचे सोयाबीनचे पैसे भेटत नाही, ते तिथपर्यंत हे लोक बंदिस्त राहणार आहे. भारतीय जनता पार्टीचा विजय.
आज रेस्ट हाऊसला मूर्तिजापूरला एक मीटिंग लावली होती आमदारांच्या नेतृत्वात. काय संदर्भ होता, काय काय मीटिंगमध्ये काय चर्चा झाली,
पीक विम्याच्या शेतकऱ्यांच्या तक्रारी आमदार साहेबांना प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने माननीय आमदार साहेब हरीशभाऊ पिंपळे यांनी आज रेस्ट हाऊसला मिटिंग लावली होती. तालुक जिल्हा कृषी अधीक्षक शंकर किरवे साहेब आणि तहसीलदार मॅडम व मन तालुका कृषी अधिकारी गोरे साहेब आणि भारतीय किसान संघाच्या पदाधिकारी हजर होते. त्यांच्यासोबत कुरुम मंडळ मूर्तिजापूर तालुक्यातील व कुरुम मंडळातील बहुसंख्य शेतकरी आले होते. त्यांच्या पीक विमा दोन हजार तेवीस खरीप व रब्बी हंगामातील मिळाला नाही.
ने, नेमकी काय चर्चा झाली या आजच्या मीटिंगमध्ये?
तर सर शेतकऱ्यांना तेवीसचा पीक विमा का मिळाला नाही, खरीप हंगामचा वैयक्तिक तक्रार शेतकऱ्यांना, त्याबद्दल भाऊंनी आज अग्रेसर अग्रेसर भूमिका घेत पीक विमा कंपन्या धारेवर धरले व पीक विमा प्रतिनिधींना आज भाऊंनी कोंडले. जिथपर्यंत शेतकऱ्यांना पैसे देणार नाही तिथपर्यंत त्यांना भाऊ जाऊ देणार नाही. भाऊंनी पोलीस स्टेशनलाही फोन लावून पोलिसांना बोलावले आहे. पाचारण करून त्यांना इथं
चर्चा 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 अंती काय निष्पन्न झालं, काय सोल्युशन?
चर्चांती कंपनीने ब्लॅकलिस्ट करण्यात यावं असं निष्पन्न झालं आणि ठरावही तयार करून पाठवावा आयुक्ताकडे आणि भाऊ त्याला पाठपुरावा करून कंपनीला ब्लॅकलिस्ट करतील आणि कंपनीवर कारवाई करण्यासाठी कंपनीने आज पैसे शेतकऱ्यांना द्यावे त्वरित, अन्यथा नाही दिल्यास भाऊनी त्यांना घरी जाऊ द्यायची घरी जाऊ देणार नाही इथून, अशी भूमिका ठामपणे घेतली व त्यांना दोन कुलूप लावून कोंडून दिलेले आहे. चार अधिकारी ते आतमध्ये कोंडले गेले आहे आणि आम्ही इथं उभे आहोत, त्यांना घरी जाऊ देणार नाही जिथपर्यंत पैसे मिळणार नाही.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.